हो. ते आहेत ना
माईक
सांगा ना.
आहे का माईक?
नमस्कार सर.
माझं नाव प्रभू सदाशिव साबणे, प्रभू सदाशिव साबणे,
प्रभू प्रभू सदाशिव सावने.
वनरक्षक रत्नागिरी, परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी, वन परिमंडळ पाली. आणि आपण ज्या क्षेत्रामध्ये थांबलो आहोत त्या क्षेत्राचं किंवा गावाचं नाव आरे. तुमचं प्रथमतः विभागीय वन अधिकारी रत्नागिरी चिपळूण व परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी तर्फे मी तुमचं रत्नागिरी हद्दीमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि आपण या क्षेत्रामध्ये थांबलो आहोत, हे क्षेत्र आहे राखीव वन क्षेत्र. आपलं ब्याण्णव हेक्टर हे आपलं राखीव वन क्षेत्र आहे. याचा सर्वे नंबर आहे तेहतीस, कंपार्टमेंट नंबर आहे पंचेचाळीस. तर हा सुरू लावण्याच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे. जर तुम्ही आता बघितलं असेल, जवळपास सिंधुदुर्गपासून जर बघितलं असेल, ज्या समुद्राच्या किनारी किंवा खाडीच्या किनारी जे लोक राहतात की त्यांना कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही किंवा त्या त्यांच्या घराला संरक्षण या उद्देशानं आपण या सुरूंची लागवड केली. दोन मला वाटते दोन हजार सोळा सोळा सतराला ज्यावेळेस सुनामी आली होती त्यावेळेस लाखो म्हणजे घराच्या घर उद्ध्वस्त झाली होती समुद्र किनारची. म्हणजे जेणेकरून हे सुरूनं काय होतंय, आता ह्याच्या पलीकडे जर बघितलं असेल एक शंभर मीटर अंतरावरती समुद्र आहे पूर्ण, पण जे मोठ्या मोठ्या लाटा आहेत त्या लाटा आपल्याला ऐकू येत नाहीत. म्हणजे जेणेकरून ह्या लाटा किंवा वारं थोपवून घेण्याचं काम हे सुरू करतं. म्हणून ह्या ठिकाणी आपण ज्या ज्या ठिकाणी समुद्रकिनारी क्षेत्र असेल त्या क्षेत्राच्या ठिकाणी आपण सुरू लागवड करतो. पण गेली दोन हजार सतरा अठरामध्ये सुरूवरती बंदी आली आणि बंदी आल्याच्या नंतर आपल्याला कांदळवन लागवड करण्याचे आदेश आले. त्यामुळे आपण सुरू लागवड ब बंद करून आपण आता बऱ्यापैकी कांदळवन लागवड करतोय. आणि हे सुरू लागवड साधारण मेच्या एंडिंगमध्ये आपण लावतो किंवा लास्टच्या ह्याच्यामध्ये साधारणतः बारा ते तेरा महिन्याचे आपण रोपं लावतो. दो चार बाय चार किंवा तीन बाय तीन जसं क्षेत्र आपल्याकडे उपलब्ध असेल त्यानुसार आपण सुरूची लागवड केली जाते. आणि कांदळवनचं पण तसंच आहे, जसं चरे पाडून आपण का कांदळवनची लागवड केली जाते. जर तुम्ही येताना बघितलं असेल पूर्ण कांदळवन आपल्याला दिसत होतं.
हम्म.
अजून दुसरं काय म्हणजे प्रश्न असेल तर सांगा, म्हणजे जसं सांगता येईल तुम्हाला.
याच्यावर बंदी का बरं आली?
त्याच्यावर म्हणजे तुम्ही बघितलं असेल आता फक्त जर ह्याच्या झाडाखाली हे, हे जी पालवी आहे ती पालवी खाली रुजत नाही, म्हणजे कुजून जात नाही, ती जशाला तशी. ह्याच्या खाली जर दोन ते तीन फूट जरी तुम्ही खड्डा मारला तर जशाच तसे हे पाली पालवी तशीच आहे.
छाता वर पकड ना थोडा.
पण जेणेकरून जे नॅचरल जे दुसरं बी उगवायला पाहिजे जंगलामध्ये ते बी उगवत नाही, त्यामुळे ह्याच्यावरती आपण बंदी आणलेली आहे.
ते हम्म.
मग हे असंच राहते का सर?
हा, असंच राहतंय. ह्याच्यामध्ये दुसरं म्हणजे कसं दुसरं रोपच येत नाही. फक्त तण जर सोडलं तर दुसऱ्या प्रजाती जे यायला पाहिजे आपल्या जंगलामध्ये त्या दुसऱ्या प्रजाती येत नाही.
सर, लागवड कशी करता मग याची? तुम्ही हे जे रोपण केलेलं
नाही, आता नाही, बंद केल्या.
बंद.
नाही
नाही, दोन हजार सोळा मध्ये जे रोपण केलेलं ते लागवड कशी केली तुम्ही प्लांटेशनची?
नाही नाही हे दोन हजार सतराचे आपले आहे. ज्यावेळेस आपण लागवड केली ना त्याच्यानंतर बंदी आणली त्याच्यावरती.
सतरा. हो.
रोप तयार करूनच केली होती.
रो हां.
रोपं तयार करून, होय.
याचे बिया बियांपासून.
त्याचं बी आपण जमा करतो आणि गादी वाफ्यावरती टाकून ते रो रोपं तयार करून त्याच्यानंतर आपण मोठ्या पिशवीमध्ये ट्रान्सफर करतो आणि ते बारा ते तेरा महिने झाल्याच्या नंतर आपण लागवड करतो त्याची.
हां. हं.
सो ह्या ज्या बिया पडतात खाली त्या उगवत नाहीत का मग?
नाही, उगवत नाही तशा. त्याच्यात जे बी जे राहतं ना, ते बघितलं असेल ते छोटं छोटं बी राहतं.
हं.
हं, हं.
ते म्हणजे म्हणजे आपण काय म्हणतो,
कांद्याच्या बी सारखे.
कांदे छोटे छोटे बी राहतं, त्याला टिकुराने मारल्याच्या नंतर किंवा काय म्हणजे हे केल्याच्या नंतर आहे ना, ते हलकं बी म्हणजे खाली येतं आणि त्यानंतर आपण गादी वाफ्यावर टाकतो किंवा तसं जरी टाकलं तरी पण येतं मोठ्या प्रमाणामध्ये.
हां. कांदळवन आणि सुरूमध्ये काय म्हणजे सर्वात जास्त नुकसान क- कमी म्हणजे पोच पूर पोच कोण?
आता नाही नाही कांदळवनचं आहे ते कांदळवन जे आपण ज्याला होतो ते ऑक्सिजन पण जास्त प्रमाणात आपल्याला कांदळवन देतो आणि जेणेकरून कांदळवनमध्ये पूर्ण दलदल असल्यामुळे बऱ्यापैकी प्राणी पण त्या ह्याच्यामध्ये राहतात. जर तुम्ही कोल्हे बघितले असतील किंवा इतर जे म्हणजे ह्याच्यामधले प्राणी असतील, मगर असेल किंवा अनेक प्राणी असेल, ते प्राणी आपल्या कांदळवनामध्ये थंड ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी कमरे इतकं पाणी असेल, गुडघे इतकं पाणी असेल त्या पाण्यामध्ये राहतात.
हम्म.
सुरूचा एवढाच उद्देश आहे की सुरूमध्ये कुठलाही प्राणी राहत नाहीये, कारण का सुरूमध्ये पूर्ण त्याला म्हणजे बसण्यासाठी म्हणा किंवा काय पूर्ण आतमध्ये गेला तर म्हणजे थोडं थोडं मोकळंच आहे, त्यामुळे कुठला प्राणी थांबत नाही याच्यामध्ये.
दाट.
हम्म. म्हणजे याचं विरळ जंगल तयार होते.
येस,
याची लांबी म्हणजे काय असते, म्हणजे किती उंच वाढतो हा सुरू?
उंच ह्याचे काही सांगता येत नाही, किती पण उंच जात. जसं जसं त्याला जर हे आता ह्याच्या अजून पुढे जर गेला असाल तर तुम्ही शंभर ते दीडशे फुटापर्यंत गोलाई आतमध्ये आहे, म्हणजे पूर्व लागवड केलेली समुद्राच्या कडेपासून.
अरे बापरे. हं. हं.
आता ही आपल्याकडं आतमध्ये थोडे हे आहे, आता लागवड केलेली आहे.
हम्म. ही सुरू पण खार पाण्यामध्ये जास्त प्रमाणात वाढते.
हा, जास्त खाऱ्या पाण्यामध्ये.
सर, याचं लाकूड उपयोगात येतं का?
लाकूड ह्याचं काही सहजासहजी उपयोग येत नाही किंवा जळतर म्हणूनच, बाकी दुसरं फर्निचर वगैरे कुठलंही होत नाही याला.
पण अ, सुरूचं लाकूड जहाज मध्ये वगैरे कामी येतात.
हा, जहाजामध्ये हो, जहाजाला वगैरे किंवा ह्याला वापरतात, मोठ्या जहाजाला वगैरे किंवा घराला वासे वगैरे म्हणून ते वापरतात.
जहाज. आता इकडच्यांचं म्हटलं तर फर्निचरचं साधन म्हटलं तर सुरूच असेल.
फर्निचर साधन साधन जर म्हटलं तर अन्य नाही नाही अन्य दुसरी झाडं पण आहेत ना. साग आहे, साग आहे, आयन आहे, किंजळ आहे, त्याच्यानंतर आकेशिया पण आहे बऱ्यापैकी.
कुठले प्रकारचे झाड इथे पुन्हा आढळतात? हम्म. त्याची पण आपण लागवड करत असेल ना इथे?
नाही, त्याची आपण सामाजिक वनीकरण आपला विभाग जे आहे त्यामार्फत रस्त्याच्या ठिकाणी किंवा अन्य ग्रामपंचायत असेल, ज्या ठिकाणी शासकीय क्षेत्र असेल त्या ठिकाणी आपण सामाजिक वनीकरण विभाग आपण लावतो झाडं.
सर, वन्य प्राणी खातात का याला? म्हणजे तृणभक्षी आहे ते?
नाही खात नाही, नाही खात नाही.
हं. जनावर?
सुरू सुरूला कुठलाच प्राणी खात नाही, गाय, म्हैस कुठला किंवा अन्य कुठलाही प्राणी खात नाही त्याला.
हं. प्राणी कोणते सर इथं?
इथं प्राणी बिबटे आहे मोठ्या प्रमाणात.
हं.
त्याच्यानंतर मग दुसरे प्राणी आहेत, गवारेडा आहे, बिबटे आहे मोठ्या प्रमाणामध्ये इथे.
हं.
आणि साप बऱ्यापैकी जास्त आहे.
हं.
दिवसाला नाही नाही म्हणलं तर आम्ही तीस ते चाळीस कॉल करतो सापाचे.
बापरे!
स्वतः हे करता
येस,
कोणकोणते साप?
विषारी साप असते ना?
विषारी साप, हो, सगळे विषारी साप.
विषारी आहे.
इथे इथं आणून सोडतात इथं.
इथं आणून सोडतो. तुम्हाला हवं तर फोटो दाखवतो. एक एक अजगर नाही म्हटलं तर मी स्वतः हँडल केलेला आहे. तीस तीस चाळीस चाळीस किलोचा अजगर मी हँडल केलाय.
बापरे!
पायाखाली पाय.
काय ट्रेनिंग घेतलं का एक्सपिरियन्स
काय
नाही, असंच ज्यावेळेस मी दोन हजार सतराला भरती झालो त्यावेळेस, दोन हजार सतराला ज्यावेळेस भरती झालो ना, असं तुमच्यासारखं नवीन म्हणजे फक्त पाठीमागं राहायचं मुलांच्या
कसं करायचं?
हं, हं.
आणि त्याच्या पाठीमागे शेपटीला फक्त धरायचं.
अरे अरे अरे, पडते.
त्यांना मुंडकी जरी हे केली तरी ते पूर्ण सोडून द्यायचा, म्हणजे पूर्ण अंगावर जायचं. म्हणजे आधी सुरुवात करते वेळेस फक्त जे म्हणजे साप बिनविषारी नाही त्याला
हं.
तर तिथं पण सुरुवात करतो.
प पकडायला सुरुवात केली आणि जे विषारी आहेत त्यांना पकडलंच नाही मी.
मला पण दिसतंय.
जवळजवळ दोन तीन वर्ष पकडलं पण नाही विषारी सापांना.
हं.
एक तर अजगर असा होता, त्याने दोन कुत्रे गिळले होते. तुम्हाला दाखवतो तो व्हिडिओ.
बापरे!
हो
म्हणजे डायजेस्ट खूप वेळ घेत असतो ना.
होय, मग त्यामुळं आम्ही त्याला जवळपास तीन दिवस आम्ही तिथंच होतो, ड्युटी करत होतो, जेणेकरून लोकांना पण त्याला आपल्याला डिस्टर्ब होऊ नाही पाहिजे ते.
काय बोलतो, डिस्टर्ब करणार.
हं. माझं इथं हे खाली काहीतरी पडले, याला पकडते का दोन मिनिटं?
आणि तो जे अजगर होता तो पूर्ण खडकावर थांबला होता
हो, मी पकडतो.
खालून मुवमेंट केला असता तर त्याला इजा झाली असते, इजा झाली असते.
लोकांच्या वस्ती. हा, मुवमेंट केला असता तो खाली पण पडला असता आणि जर त्याला झाड वगैरे असतं किंवा आटाळा बिटाळा मारला असता तर तो जिरला असता. पण ते खडकावर असल्यामुळे त्याला काही करता आलं नाही.
नाही सर.
त्यामुळे आम्ही तसंच ते रेस्क्यू करून पूर्ण जंगलामध्ये नेऊन सोडलं आणि तो मग आपण म्हटलं तो गेला. जवळपास तीस ते पस्तीस बिबट्या मी स्वतः रेस्क्यू केलेत, त्याचे पण व्हिडिओ आहेत माझ्याकडे.
हं. रेस्क्यू का बरं केले?
ज्यावेळेस म्हणजे बिबट्या काय होते, बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी विहिरी आहेत आणि जमीन लेवल विहिरी आहेत.
हं.
त्या जमीन लेवल विहिरी असल्यामुळे त्या विहिरीमध्ये बिबट्या पडतो किंवा गवारेडा पडतो किंवा अन्य कुठलेही प्राणी कटडे नसल्यामुळे त्याच्यामध्ये पडतात.
कटडे नसतात, कटडे नसतात त्याला.
मग त्यावेळेस पडल्याच्या नंतर आपल्याला लोक कॉल करतात की ह्या ठिकाणी असा असा बिबट्या आहे, वन्य प्राणी आहे. त्यावेळेस आपण त्या ठिकाणी जागेवर जाऊन रेस्क्यू करतो आपली, ते घेऊन सुरक्षित मग पकडून त्याला.
साधारण किती साधारण संख्या असते बिबट्यांच्या अंदाजे, म्हणजे अप्रॉक्स एवढा
अंदाजा तर सांगता येणार नाही, गावागणीस दहा बारा म्हणलं तरी हरकत नाही, एवढी बिबट्याची संख्या आहे. कारण का रात्री अपरात्री कधी पण कॉल येतो आपल्याला.
पेट्रोलिंग वगैरे असतं, जनजागृती वगैरे
पेट्रोलिंग वगैरे जनजागृती मोठ्या प्रमाणात करतो आपण. पक्षी वगैरे अन्य समुद्र पक्षी हे पण मोठ्या प्रमाणात राहतात आपल्याकडे.
मानवा माणसांना वगैरे अटॅक वगैरे झाला?
हं.
अटॅक वगैरे दोन तीन वेळेस अटॅक झालाय. अं, ते पण अं, चुकून अटॅक झालेला आहे. बाजारपेठेमध्ये एक वेळेस असं तर घटना घडली होती, एक महिन्याखालची गोष्ट आहे. ज्यावेळेस बाजारामध्ये माणूस जात होता आणि बिबट्याने त्याचे दोन पिल्ले होते, पण त्याला ते जात होता आणि ते बिबट्या त्याला त्या माईला वाटलं असेल की माझ्यावर हल्ला करते, पण ते पण त्याच्या धुंदीमध्ये होता.
हम्म. हम्म.
पण तो माझ्याकडे बघते म्हणून तो खाली वाकला आणि त्याच्या माईने येऊन त्याच्या अंगावर अटॅक केला. हा, त्यामुळे त्याला बरेच टाके पडले होते. आपल्या मार्फत अं, सहा का सात लाख रुपये आपण नुकसान भरपाई पण त्याला दिली होती.
आपण बाहेर एक थोडंसं बाहेर पडलं बघा, पाऊस वाढतोय.
हम्म.
चला बाहेर जाऊ आपण. चला तोपर्यंत मग बाहेर. आणि सर तुम्ही पण या त्यांना पण
Fighter one two three.
अरे.
अजून एक वेळा घेऊ.
या इकडे.
ना.
Fighter one two three.
Madam message नाही झाला.
तर अशा प्रकारे आजचा आपला अभ्यास दौरा सरां सत सतरा चौथा दिवस आजचा इथे सं सरांच्या पूर्व परवानगीने इथे संपला असे मी जाहीर करते.
आता गणपतीपुळेतून एक अं, तेरा चौदा किलोमीटर.
धन्यवाद.
आता सकाळी.